अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे आज धुळे शहरात आले असता शासकीय गुलमोहर विश्रामगृह येथे त्यांनी पत्रकारांशी वार्तालाप साधला. यावेळी रामदास आठवले यांनी वंचित बहुजन आघाडीवर टीका करीत त्यांचा बारा बारा तर ठरलेला फॉर्म्युला असला तर आम्हाला त्यांचे बारा वाजवता येतील अशी प्रतिक्रिया रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केली आहे. मराठा समाजाला आरक्षण देणं म्हणजे सगळ्याच मराठा समाजाला आरक्षण देणं असा त्याचा अर्थ होत नाही. संपूर्ण ओबीसी समाजाला आरक्षण मिळत नाही. ज्यांचे उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे त्यांना आरक्षण दिले जातं. त्याचप्रमाणे मराठा समाजाला देखील आर्थिक निकषांच्या आधारावर आरक्षण मिळावं अशी मागणी म्हणून जरांगे पाटील यांची आहे. छगन भुजबळ हे ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास विरोध करतायत, त्याला आमचा पाठिंबा आहे. सगळ्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी अजिबात नसून गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीला आमचा पाठिंबा आहे. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यातील वाद मिटवावा, तसेच मराठा समाजाच्या मागणीला आपला पाठिंबा असल्याचं रामदास आठवले यांनी सांगितलंय. वंचित आणि ठाकरे गटाची युती झालेली आहे की नाही आपल्याला माहित नाही, मात्र प्रकाश आंबेडकरांना युती करायची असेल तरी ती महाविकास आघाडीसोबत करावी लागेल, ठाकरेंसोबत नाही. त्यांचा जो बारा बाराचा फॉर्म्युला ठरलाय तो अतिशय योग्य असून आम्हाला त्यांचे बारा वाजवता येतील अशी प्रतिक्रिया रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. इंडिया आघाडीने आम्हाला किती हरवण्याचा प्रयत्न केला आणि इंडिया आघाडीला आम्हाला हरवण्याचा अधिकार असला तरी सुद्धा आमचाच विजय होईल. मतदार जनता त्यांच्या बाजूने गेली तरच आम्ही हरू, मात्र मतदार जनता आमच्या सोबत असल्यामुळं आमचा हरण्याचा प्रश्नच येत नाही असा आत्मविश्वास रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केलाय.
आणि मराठा समाजातल्या आरक्षण देणं म्हणजे सगळ्या मराठ्यांना आरक्षण नाही. ज्यांचं उत्पन्न अठरा आठ लाखाच्या आतमध्ये आहे, ओबीसीचं आरक्षणसुद्धा असंच आहे की ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबाला त्याचा फायदा आहे, सगळ्या ओबीसीना त्याचा फायदा नाही. त्याप्रमाणे मराठा समाजाला आठ लाखाच्या आतमध्ये ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे त्यांना ते आरक्षण मिळणार आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये. त्यामुळं सगळ्या मराठ्यांना आरक्षण ही भूमिका अजिबात नाही. फक्त म गरीब मराठ्यांना आरक्षण द्या हीच मागणी मराठा समाजाची आहे, जरांगे पाटलांची आहे आणि त्यांच्या मागणीला माझा पाठिंबा आहे. छगन भुजबळ म्हणतायत की आमच्या ओबीसीना हात लावू नका, त्याला आमचा पाठिंबा आहे आणि दोघांनी हा वाद मिटवावा, दोघांनी हा वाद मिटवावा अशी माझी इच्छा आहे की दोघांनी एकमेकाच्या विरुद्ध न ब बोलता त्या ठिकाणी तुम्हालाही तुमचं मिळावं, आम्हालाही आमचं मिळावं आणि लोकांनाही सगळं तुम्ही काय करताय ते कळावं, अशा पद्धतीचं काम आपण करायचं आहे. त्यामुळं मराठा आरक्षणाला आर पी आयचा पूर्ण पाठिंबा आहे. सगळ्यात अगोदर महाराष्ट्रामध्ये पॅन्थरच्या काळामध्ये मी मागणी केलेली आहे की आमच्या आम्हाला जसं आरक्षण मिळते तसं मराठा समाजाला आरक्षण द्या, त्यामुळं ते आरक्षण लवकर मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. मला असं वाटतं की आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये काही अडचण येणार नाही आणि इंडियाच्या आघाडीने किती प्रयत्न केले आणि त्यांना ब आम्हाला हरवण्याचा अधिकार आहे. त्यांना जर म मतदार जनता त्यांच्या बाजूला गेली तर आम्ही आम्ही हरू शकतो.
जनताच आमच्या बाजूला असल्यामुळं आम्हाला हरण्याचा प्रश्न अजिबात येणार नाही. आम्ही त्या ताकदीनं आम्ही पुढं जात आहोत आणि आम्हाला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.